एस टी महामंडळाने घेतलेल्या हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे स्वच्छ सुंदर बस स्थानक अभियानाअंतर्गत अ वर्गामध्ये राज्यात जळगाव जिल्ह्यातील चोपडा बसस्थानकाचा प्रथम क्रमांक आला असून या बस स्थानकाला रुपये पन्नास लाखांचे बक्षीस मिळाले आहे या अभियानाअंतर्गत ब वर्गामध्ये भंडारा जिल्ह्यातील साकोली बस स्थानकाचा राज्यात पहिला क्रमांक आला असून या बस स्थानकाला रुपये पंचवीस लाखांचे बक्षीस मिळाले आहे तसेच क वर्गामध्ये राज्यात सातारा जिल्ह्यातील मेढा बस स्थानकाचा प्रथम क्रमांक आला असून या बस स्थानकाला रुपये दहा लाखांचे बक्षीस मिळाले आहे श्री एकनाथजी शिंदे साहेब व एस टी महामंडळाचे उपाध्यक्ष व्यवस्थापक संचालक यांच्या संयुक्त प्रयत्नातून स्वच्छ व सुंदर बस स्थानक ही संकल्पना ही एक वर्षासाठी राबवण्यात आलेली होती मुख्यमंत्री महोदयांनी एक मे दोन हजार तेवीस साली मागच्या वर्षी ही महामंडळातील सर्व वरिष्ठ अधिकाऱ्यांची बैठक घेऊन ही संकल्पना रुजवण्याचा आणि राबवण्याचा संकल्प करून त्या संकल्पाची पूर्ती या मे महिन्यामध्ये एप्रिल तीस एप्रिल या तारखेपर्यंत त्यांनी ती स्पर्धात्मक ठेवलेली होती आणि त्यामध्ये निकष दिलेले होते एक आठ ते सात ते आठ प्रकारचे निकष होते बसस्थानकाची स्वच्छता कंट्रोल कॅबिन कसं असलं पाहिजे कंट्रोल कॅबिनवर क कशा पद्धतीचे नंबर दिले पाहिजे अधिकाऱ्यांचे कर्मचाऱ्यांचे त्यानंतर बस बसेससुद्धा बसेस कशा चेक करायच्या आणि त्यावर गुणांकन पद्धती ही त्यांनी ठेवलेली होती चोपडा आगाराचे साधारणतः गुणांकन जे होतं ते अठ्ठ्याऐंशी ते नव्वदच्या दरम्यान होतं पहिल्या फेरीपासूनच अठ्ठ्याऐंशी चौऱ्याऐंशी असे मार्क्स चोपडा स्थानकाला मिळत गेले आणि काल घोषणा झाली दुपारून की चोपडा आगाडाचा महाराष्ट्र राज्यामध्ये प्रथम क्रमांक आलेला आहे मुख्यमंत्री महोदय यांच्या संकल्पनेतून व त्यांच्या स्वप्नपूर्तीतून त्या महाराष्ट्रामध्ये स्थानकांची स्वच्छता स्वच्छता मोहीम हाती घेऊन प्रवाशांना दर्जेदार सेवा देण्यासाठी बसेसची स्वच्छता बसस्थानकाची स्वच्छता अशा पद्धतीचा उपक्रम राबवून प्रवाशांना चांगल्या पद्धतीची व दर्जेदार स्वच्छ सेवा पुरवण्याचा संकल्प मुख्यमंत्री महोदयांनी केला आणि त्यासाठी महाराष्ट्रामध्ये चोपडा आधाराने चांगल्या पद्धतीने प्रयत्न करून अव्वल नंबर मिळवलेला आहे